उठव म्हणजे ते उठव नाही जिवंत कर द्यायला पाय दे उठव बायला आशीर्वाद द्यायचा हा आशीर्वाद देतो या आशीर्वाद कसा द्यायचा व्यवस्थित अरे तोंड माझ्याकडे काय तोंड माझ्याकडे तोंड तुमच्याकडे आशीर्वाद कसे यायचा कवा, कवा लागशील माझ्या हाती गरीबाला खंड एवढं आमच्या याचा भंगार तुझ्या बापाचा आशीर्वाद आवडत नाही तू हो असा आशीर्वाद दे जल्मजल्म पुरण पाहिजे बरं आणि आपल्याला असं उरायला पाहिजे पण हां पहिले दर्शन घेता का नाही पहिला आशीर्वाद देतो हां या मातीस कालव आणि खिस खा सोनी पडका अष्टवती सौभाग्यवती अष्टवती सौभाग्यवती आनंदाने राज्य राज्यकर बापरे दोन चारच जण राम राम घेत असो गाव मध्ये मी एक तुपकार मनुष्य गाव मध्ये काम धंदे नाही घरी बसून माझं चित्त लागत नाही तरी काय करावं मित्रांना सोबत घेतो काहीतरी काम धंद्याची लाईन पाहत असतो जातो मित्रांकडे आठवण करण्याचं कारण काय गावामध्ये काम धंदे नाही बरोबर घरी बसून आपलं चित्त लागत नाही अरे आपल्याला काय कोणी कामाला सांगणार आहे बरोबर आपण कोणाचं काम व्यवस्थित नागरिक पाणी भरायला लावलं तर या काय जात हो काय कामाला लावते बरोबर आज तू का आपण दोनच आहे का चार पाच आहे अजून आपण चार पाच आहे मग आपला तिसरा मित्र कोण बापरे आपला तिसरा मित्र शेखर दादा हनुमंत खेडेकर दादा हनुमंत खेडेकर कुमार काय चाललं आनंदात आहे आई वडील चांगले चांगले मातारा मातारी हा रेल्वे पटऱ्यावर सोडू आलो मम्मी मम्मी डॅली म्हातारा म्हातारी एकच झालो झालं का लेकर चांगले लेकर चांगले अयर मध्ये टाकू आलो एकच झालं का मग बर का बोलवलो मित्र गाव मध्ये आपण लोककार मनुष्य बरोबर मग आपण जमलो तीन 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 ती गाडा घाडा आला नको म्हणून आपण चौथा मित्र पण राहुल मोरे यांना बी आवाज द्यायला पाहिजे मग आहो राहुल मोरे आपण जमलो चार चार परमेश्वर आपण परमेश्वर कोण अरे अरे एक मित्र दुर्गेश कुमार मग त्याला आपण अरे दुर्गेश कुमार रामराव भाऊ काय आपल्याला पाहिजे काम काम आता आपले जमले सगळे तुकार तुकार आपल्याला पाहिजे काम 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 करण्यासाठी आपल्याला काम कुठे आप भेटीन बरं पुढे भेटी आपल्या गावात सर्वात टॅलेंट व्यक्ती कोणी आहे क्रांतिकुमार सर्वात हुशार व्यक्ती क्रांतिकुमार आपल्या तो पैशाचा माल क्रांतिकुमार आपला तो वजाता माल क्रांतिकुमार आपल्या गावाचा सरपंच क्रांतिकुमार तुयाचा नवरा क्रांतिकुमार हो बरं माझ्या आयचा नवरा क्रांती कुमार शब्दावर लक्षात मग एवढं फटाफट बोलतो का अरे बाबा शब्दावर लक्ष असू दे आ, काम कर आपल्या कामाची लाईन तेच बोलावतील बरोबर बोलताना क्रांतिकुमार गडगावकर माझ्या रांडीच्या मुलांना काय झालं रेडे तुम्ही पहिली पासून शेवटपर्यंत शिक्षण सोबत झालं अर्थ नागीत काहीच असलं तरी एका रांगेत बसायचो म्हणून मी बोललो रामराम माझ्या रांगेच्या मुलांना तुम्हाला काय बोल रांडीचे हेडे अरे किती केलं तर लहानपणाचे मित्र अरे कसं केलं तरी माझ्या लंगोट मधला घास तुम्हाला द्यायला आमचा उपास होता असं होत काय माझ्याकडे आमच्या गावामध्ये काम धंदे नाही तुम्हाला काम पाहिजे तुम्ही दोन्ही जण आरबचे शेख आरबचे शेख पिक्चर तयार करतो मी पिक्चर आरबचे शेख शेख पिक्चरचा हिरो हिरो हा पिक्चरचा को डायरेक्टर को डायरेक्टर हे माझे असिस्टंट असिस्टंट आणि हात कॅमेरा धरणारा कॅमेरा धरणारा झाले सर यांना काम झाले पिक्चर मध्ये काम करायला पाहिजे आता मुली मुली त्या कुठं भेटतील बापरे आज येतो ना मुली असं हा तुले दलाल दिसतो दिसतो काही दिस नाही मग प्युअर भाडकाऊया भाड्याला पैसे घे मुली नल पुढेच घर पाहिजे उचलला नाही अरे मुंबई पुन्हा मुलीचं घरदार सगळं एकच ठिकाणी हिरून फिरून बाहेर आलो आलो बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे प्रॅक्टिकल अँड बी प्रोफेशनल सुशिक्षितरित्या so, माणसाने बाहेर वागायला पाहिजे कारण की म्हण आहे एज्युकेशन इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर दिस थिंग अंडरस्टँड इंग्लिश मोर राहिले आहे शिक्षण फार महत्वाचं आहे मी प्रश्न सांगतो तुम्हाला उत्तर दे सांग वाय नॉट यू कॅन आस्ट एनी क्वेश्चन हिंदी इंग्लिश वर मराठी विचार इंग्लिश मध्ये मशीला काय म्हणतात शायचं तर शात काही प्रश्न आहे का लहान लहान पोर उत्तर देतील इट्स कॉल इन इंग्लिश अब्बा फेलो नको फेलो मशीला बबेलो म्हणतात मतल्याने म्हणतात बबेलो म्हणतात मतल्याने म्हणतात तू सांग मशीला इंग्लिश मध्ये काय म्हणत्या तो बोबाई म्हणता हा मशीला इंग्लिश मध्ये ती याला म्हणता बघेलो बैल अरुळी द्यायची हो म्हटलं माझं उठलं जे बैल अरुळी त्या बाईला आरोडी द्या वच वच करायचं नाही वच वच करायचं नाही घालायचं नाही बरोबर इथं जर वच वच केलं तर आपल्याला पुली भेटणार नाही बरोबर त्याचं मोठं व्यवस्थित पहिले तर मी तुम्हाला आणत नव्हतो मग तुम्ही मध्ये बळजबरी हट्ट केला पप्पा आम्हाला पण न्या आप्पा आप्पा तुम्हाला काय बोला पप्पा नाही रे भाऊ नाही नाही ते जमणार नाही आपल्याला फटक्यात आरोडी आहे

पिक्चरचे हिरो हा पिक्चरचा असिस्टंट असिस्टंट हे आमचे सामान समान उचलणारे भूमिका पुढे करणारे हे पिक्चरचे डायरेक्टर आणि को डायरेक्टर आणि हिरोला पिक्चर मध्ये किती मुली पाहिजे कशा मुली पाहिजे विचारून घ्या भाई नमस्कार नमस्कार भाई मला पिक्चर करायचं आहे त्याच्यामध्ये काम करायला तीन मुली लागणार आहे तीन काय लागणार आहे तरी जास्तीत एक काम तुमच्यावर भावून पाहिजे भाई मुली सुंदर पाहिजे गोरा गुंट पाहिजे लेखन पाहिजे बेंद्र नको चालेल काय म्हणून आमदे माले गावले ना ते गाडी पण ठेवायचे बोलून घेऊ का